सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येने पर्यटक देवगडमध्ये दाखल झाले आहेत.
हम लोग यहाँ पे अभी पच्चीस दिसंबर को आए थे क्रिसमस मनाने के लिए. यहाँ के हमें बहुत अच्छा लगा. यहाँ का वातावरण वगैरह, एटमॉस्फेयर बहुत अच्छा है, साफ सुथरा वगैरह.
इथला व्ह्यू पण खूप छान आहे. समुद्र पण एकदम फ्रेश, स्वच्छ आहे. आणखीन आता इथून आम्ही कुणकेश्वर मंदिरला पण जाणार आहे.
हम लोग यहाँ पे पच्चीस दिसंबर को आए थे, क्रिसमस की वजह से छुट्टियाँ पड़ी है. यहाँ पे आके हमें बहुत अच्छा लगा. अभी हम लोग थर्टी फर्स्ट वगैरह सेलिब्रेट करके फिर जाने वाले हैं यहाँ.
कैसा लगा?
यहाँ पे हमें आके बहुत अच्छा लगा, साफ सुथरा वातावरण वगैरह, यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं.
कैलाश पटले. हे आम्ही मूळचे गोंदिया, गोंदिया जिल्हा, महाराष्ट्र, अ, तिथून आलेलो आम्ही. आम्ही आज अ, कोल्हापूर, रत्नागिरी, रत्नागिरीवरून पावस, पावसवरून आज आम्ही इथं देवगडला आलेलो आहोत. देवगडला सुखमय वातावरण, अतिशय सुंदर वातावरण, समुद्र किनारा, निसर्गरम्य वातावरण आहे इथं देवगडच्या. छान वातावरण आहे. आणि इथूनच समोर आता कुणकेश्वरला जाणार आहोत आम्ही.
सरत्या वर्षाला निरोप आणि येणाऱ्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक देवगड येथील पर्यटक स्थळांना भेटी देत आहेत. आता आपण आहोत देवगड तालुक्यातील पवनचक्की गार्डन या परिसरात. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटकांची वर्दळ वाढू लागलेली आहे. एकतीस तारीखला एकतीस डिसेंबर साजरा करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक येत आहेत आणि या ठिकाणी एकतीस डिसेंबरचा जल्लोष करण्यासाठी मोठ्या ठिका परिस्थितीत या ठिकाणी हॉटेल लाईन असेल, सर्व पर्यटन स्थळे जे आहेत ते फुल झालेली आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते पर्यटन पर्यटनाचा आनंद घेत आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.